राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दीपक शशिकांत सावंत यांनी गोवंडी पोलीस ठाण्यात आंदोलन करत दिले निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब यांचा संभाजी भिडे यांनी राष्ट्रद्रोही असल्याचा उल्लेख केला असून पक्षातील सर्व कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असता त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा या मागणीसाठी आज चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक शशिकांत सावंत यांनी आंदोलन करून पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिले. यावेळी भालचंद्र पाटील, दीपक पाटील, भालचंद्र दळवी, जगदीश दहिया, श्रीधर पांचाळ, रत्नप्रभा मेजारे, शिवाजी पवार, गीता कदम, सायली पेडणेकर, संजय प्रजापती आदी उपस्थित होते.